टीम इंडियाच्या फलंदाजांनी पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांसमोर गुडघे टेकले. मात्र डेब्युटंट नितीश कुमार रेड्डी आणि ऋषभ पंत या दोघांनी केलेल्या चिवट खेळीमुळे टीम इंडियाला एकशे पन्नास धावांपर्यंत पोहोचता आलं. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. पर्थ येथे ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या बॉर्डर गावसकर ट्रॉफीतील पहिल्या कसोटीतील पहिल्या दिवशी दुसऱ्या सत्रातच टीम इंडियाचा पहिला डाव आटोपला आहे. ऑस्ट्रेलियाच्या भेदक आणि धारदार गोलंदाजीसमोर टीम इंडियाचे फलंदाज निष्प्रभ ठरले. टीम इंडियाला धड पन्नास षटकेही खेळता आले नाही. टीम इंडियाचा डाव एकोणपन्नास पूर्णांक चार दशांश षटकांमध्ये एकशे पन्नास धावांवर आटोपला. डेब्युटंट नितीश रेड्डी आणि ऋषभ पंत या दोघांनी केलेल्या चिवट खेळीने टीम इंडियाची लाज राखली. या दोघांच्या खेळीमुळे टीम इंडियाला एकशे पन्नास धावांचा टप्पा गाठता आला. मात्र इतर फलंदाज हे अपयशी ठरले. टीम इंडियाकडून नितीश कुमार रेड्डी, ऋषभ पंत, के एल राहुल आणि ध्रुव जुरेल या चौघांनी दुहेरी आकडा गाठला. नितीशने एकोणसाठ चेंडूमध्ये एक षटकार, सहा चौकारांसह एक्केचाळीस धावा केल्या. ऋषभ पंतने अठ्ठ्याहत्तर चेंडूत तीन षटकार आणि एक चौकारासह सदतीस धावा केल्या. ध्रुव जुरेलने अकरा धावा केल्या. तर के एल राहुल टिकून खेळत होता. मात्र थर्ड अंपायरच्या वादग्रस्त निर्णयामुळे केएलला मैदानाबाहेर जावं लागलं. केएलने चौऱ्याहत्तर चेंडूत तीन चौकारांसह सव्वीस धावा केल्या. यशस्वी जयस्वाल आणि देवदत्त पडिक्कल या दोघांना भोपळाही फोडता आला नाही. विराट कोहली आणि वॉशिंग्टन सुंदर या दोघांनी घोर निराशा केली. विराटने पाच आणि सुंदरने चार धावा केल्या. डेब्युटंट हर्षित राणा याने सात तर कर्णधार जसप्रीत बुमराहने आठ धावा केल्या. तर मोहम्मद सिराज एकही चेंडू न खेळता नाबाद परतला. ऑस्ट्रेलियाकडून जोश हेझलवूड याने सर्वाधिक चार विकेट्स घेतल्या, तर मिचेल स्टार्क, कर्णधार पॅट कमिन्स आणि मिचेल मार्श या तिघांनी प्रत्येकी दोन दोन विकेट्स घेतल्या. या सर्वांच्या भेदक माऱ्यामुळे भारतीय संघ एकशे पन्नास धावाच करू शकला. मात्र आता गोलंदाजीमध्ये भारतीय संघ कशी कामगिरी करतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.